पनवेल रेल्वे स्थानकामधील समस्या मार्गी लावा आमदार Prashant Thakur यांनी मागणी केलेली आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे. अश्विनी वैष्णव रेल्वेच्या महत्त्वपूर्ण स्थानकांना भेट देत असून त्यांनी पनवेल रेल्वे स्थानकाला भेट दिलेली आहे. त्यावेळी आमदार Prashant Thakur यांनी मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलंय. पनवेल रेल्वे स्थानकातील प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन उपाययोजना करण्याची मागणी देखील केली आहे.
माननीय केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांचा दौरा आज जुईनगर, पनवेल आणि पुणे अशा ठिकाणी होता आणि प्रत्येक ठिकाणी सुरू असलेल्या कामांचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. पनवेलकरांच्या दृष्टिकोनातून पनवेलचं हे रेल्वे स्टेशन ही आता एका अर्थानं लाईफलाईन बनत चाललेली आहे आणि म्हणून या स्टेशनच्या बिल्डिंगची कामं आपण पाहतोय सर्व चालू आहेत. हे काम लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजेत अशा पद्धतीची सगळ्यांची अपेक्षा आहे.